नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजाराविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत, जसे की कापसाचे भाव केव्हा वाढणार, सध्या कापसाला किती भाव मिळतोय. चला बघूया सविस्तर. देशात बऱ्याच राज्यांमध्ये नवीन कापसाची आवक आता सुरू झाली आहे, परंतु या नवीन कापसाला हमी भावापेक्षा कमी भाव मिळत आहे, कारण नवीन कापसामध्ये ओलावा आहे आणि गुणवत्ताही कमी आहे. नवीन कापसाला हमी भावापेक्षा एक हजार ते दीड हजार रुपये कमी भाव मिळतोय. देशात यावर्षी कापसाची लागवड कमी झाली आहे. पावसामुळे कापसाचे मोठे नुकसान झाले आहे. उत्पादनात देखील घट येणार आहे. हे सर्व असूनही कापूस भाव दबावातच आहे, कारण आयात शुल्क हटवल्यामुळे कापसाचे भाव दबावातच राहतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सी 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 आयलाच कापूस विक्री करावी असे आवाहन कापूस बाजार अभ्यासकांनी व्यक्त केलेले आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.